तर मंडळींनू, काल तुम्ही आमच्याकडची भजना बघितला, तर आज बघूचे असत फुगडे. तर फुगडी म्हणजे आपल्या कोकणातील सांस्कृतिक वैभवाचं प्रतीक आहो आणि या नृत्याच्या माध्यमातूनच आपली कोकणी संस्कृती म्हणा, परंपरा म्हणा आणि लोकजीवन यांचं दर्शन घडता. तर आम्ही काही प्रोफेशनल फुगडीवाली नाही, पण आम्ही सगळी डुरावाल्यांची कंपनी फुगडे घालणार आहोत. सो चला, तुमका दाखवते एक छोटीशी झलक.
कविराज माझे, कविराज माझे.
बोल, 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 बोल. बजरंगबली की जय! टाळ्या मारा.
बोलू.
फुगडी पाय लंगडी, पायाची माती गळून गेली, गळता गळता काटा लागला, भावाजी भावाजी काटा काढा, भावाजी गेले अंधारात, करा चांगला
आपल्या घेतले.
कोंबडा झापाखाली झाकला, हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला. माझा कोणी मेला न नवस केला, माझा कोंबडा उडून गेला.
उडू दे, उडू दे, उडू दे, उडू दे. चला रे, चला रे, चला.
दाबू केसरा नको, खाली दाबू केसरा नको.
ही मेरी सोडली.
उठ उठ रे माळी दादा, बैल जुंपले राटाला, बैल जुंपले राटाला.
उठ उठ रे माळी दादा, बैल जुंपले राटाला, मी नाही यायची खेळायला.
का नाही यायची खेळायला, का नाही यायची?
का नाही यायची खेळायला, का नाही यायची खेळायला?
बुगडी नाही लेवायला, बुगडी नाही
चाली कोण ग उभी, काय भावजी मी हाय उभी, नाकातली नथनी काय ग केली, आली होती माझी तिला मी दिली. गणपती राया पडते मी पाया, काय मागू मागन र, काय मागू मागन र देवा, काय मागू मागन र. One, two, three, start. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. बहीण म्हण, म्हणजे नाही, नाही, आम्ही येडी. दे रामा पावा वाजू दे. हे माझा शंकरोबा, शंकरोबा.
गवर माझी नाचू दे.
ए घागर घुमू दे, घुमू दे, रामा पावा वाजू.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे.
भरली घागर रे, भरली घागर रे, माझ्या रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडेल रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, पाण्या वाचून पूजा अडेल रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, माझ्या रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, माझ्या रस्त्याला अडवू नकोस रे.